सुप्रभात, जय श्रीराम मित्रांनो. आज श्रावण महिन्यातील पवित्र असा पहिला श्रावणी सोमवार, त्यानिमित्त आपण फुरसुंगीमधील सुप्रसिद्ध मंदिर शंभू महादेव मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. आमच्या फुरसुंगीकरांचे ग्रामदैवत श्री शंभू महादेव यांच्या दर्शनासाठी आज असंख्य भाविक भक्तांनी गर्दी केलेली आहे. त्यांच्यासाठी शंभू महादेवांसाठी बेलफुल पाल विक्रेत्यांची सुद्धा उपस्थिती आहे. मंदिरामध्ये पाय धुवून पवित्र मनाने प्रवेश केल्यानंतर मंदिरामध्ये मोठा घंटी आणि भगवा ध्वज, शंभू महादेवांचे शस्त्र, डमरू आणि त्रिशूळाबरोबर आपलं स्वागत करतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम भगवानांचं महादेवांचं वाहन नंदी आपलं स्वागत करतो. नंदीचं दर्शन घेऊन त्याला आपलं गाऱ्हाणं सांगून आपण पुढे प्रवेश केल्यानंतर श्री गणपती बाप्पा आपलं स्वागत करतो. गणपतींचं दर्शन घेऊन आतमध्ये आपण महादेवांच्या पिंडीचं दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करून बाहेर पडतो. मंदिरामध्ये अतिशय सुबक अशी डिझाईन केलेली आहे. संपूर्ण मंदिर संगमरवरीमध्ये बांधलेलं आहे. पूर्ण परिसर मंदिराच्या शेजारी बाहेर निघाल्यानंतर प्रभू श्रीरामांचं सहपरिवार दर्शन आपल्याला होतं. तिथून बाहेर निघाल्यानंतर मंदिरामध्ये प्रशस्त हॉल आहे. भाविक दर्शन केल्यानंतर 2 मिनिटं मंदिरामध्ये विश्रांती घेतात, प्रभूंचं श्रीनामस्मरण चिंतन करतात आणि त्यानंतर बाहेर पडतो आपण. आपण पाहत आहात मंदिराची सुबक रेखीव बांधकाम, नक्षीकाम, अतिशय सुंदर असं फुरसुंगीकरांनी एक मंदिर बांधलेलं आहे. प्रभू शंभू महादेवांचं असं मंदिर असंख्य भाविक रोज दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. मंदिर परिसर अतिशय नयनरम्य भक्तिमय वातावरणामध्ये भाविक भक्तांचं या ठिकाणी आगमन होत असतं. हे आहे शंभू महादेवाच्या मंदिर परिसरातील बेलाचं झाड, जे 18व्या शतकातील आहे. 120 वर्ष या झाडाला झालेले आहे. तरीही आज शंभूंच्या महादेवांच्या सेवेसाठी आजही झाड अखंड उभा आहे. भाविक भक्त या बेल फुलाच्या झाडाची पूजा करत असतात. हा मंदिराचा परिसर मी दाखवत आहे. मंदिराचे कळस बघा, भगवा ध्वज आणि त्रिशूळ डमरू मंदिराच्या कळसावर सुद्धा विराजमान आहेत. अतिशय कोरीव रेखीव बांधकाम पूर्ण संगमरवरीमध्ये केलेलं आहे. मंदिराच्या आजूबाजूला छानसा बगीचा सुद्धा आहे. अतिशय प्रसिद्ध असं फुरसुंगीकरांची आनबान शान समजलं जाणारं हे श्री शंभू महादेव मंदिर.
मनाला प्रसन्न करून टाकतं. आपल्या मनामध्ये चिंता, मनाला काही भय वाटत असेल तर प्रत्येक शंभू महादेवाचा भक्त मंदिरात येऊन ऊर्जारूपी प्रभूंचा आशीर्वाद घेऊन जातो. कुठलेही नवीन काम करायचं असेल तरीसुद्धा आपण महादेवांच्या चरणी लीन होतो, प्रभूंना शक्तीचं साकडं मागतो आणि प्रभूंच्या समोर आपली मनोकामना पूर्ण करून आपण आपल्या कामाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, श्रावण चालू झालेला आहे. श्रावणी सोमवार निमित्त आपण पाहत आहात, आपण प्रत्येकजण उपवास धरत असतो. असंख्य भाविक येतात. मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये केळींचं वाटप होतं प्रसाद रूपी.